आमचे यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करणारे सतीश अँड टीम यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण की खरोखरच सतीश अँड टीम नसते तर जे आमचे प्रेक्षक यूट्यूब लाईव्ह थेट प्रक्षेपण बघता हा तुम्हाला आनंद घेता आला नसता. कष्टाने ते आमचे सामने लाईव्ह दिसण्यासाठी जे प्रयत्न, जे मेहनत करत आहेत.
ही स्पर्धा मुंबई शहरामध्ये, मुंबई शहरापुरती न राहता महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रापुरती न राहता भारत देशापर्यंत पोहोचावी आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केले होते ते म्हणजेच या स्पर्धेचं खास आकर्षण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली होती. अंडरआर्म बॉक्स क्रिकेट म्हणजेच UBC यांच्या मार्फत ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये या स्पर्धेचं थेट प्रेक्षेपण झालं होतं. त्याचे खरोखरच सुंदर असं यूट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा संपूर्ण भारत देशामध्ये टेलिकास्ट केली. तुमचा चेहरा, तुमचा खेळ संपूर्ण भारत देशापर्यंत पोहोचवण्याचं काम ही संपूर्ण टीम करत होती. खरोखरच चांगलं प्रेक्षेपण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होतं.